चला तर मग आज जाणून घेऊया पावन म्हसोबा नगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर येथील सौ मीरा बाळासाहेब बेरड यांच्या अमृत फूड्स प्रॉडक्ट या व्यवसायाबद्दल, ज्याची चव आज तब्बल पाच देशांमध्ये पोहोचली आहे.
आधी मी सामान्य गृहिणी होते, घरीच असायचे. नंतर माझी एक मैत्रीण आहे, ती मला साई ज्योतीचे स्टॉल लागले होते आमच्या इथे नगरमध्ये, तर तिथं घेऊन गेली. तिथं आम्ही पाहिलं की उमेद अभियानाचं एवढं मोठं कार्य आहे की एवढं महिला अभियान अंतर्गत एवढे काम करतात, त्याची काही कल्पना नाही. तिथं आल्यावर कळलं मला. नंतर मग माझी मैत्रिणीने सांगितल्याप्रमाणे आम्ही माहिती काढली आणि पंचायत समितीचे जे आमचे मार्गदर्शक आहेत ना, त्यांनी योग्य मार्गदर्शन केलं आम्हाला त्यावेळी. मग ते उमेद अभियानात आम्हाला त्यांनी सामील करून घेतलं आणि उमेद अभियानात आल्यानंतर पॅकिंग कशी करायला पाहिजे किंवा लेबल कसं पाहिजे याचा अभ्यास मला सगळा उमेद अभियानात आल्यावर मिळाला. मग आम्ही निश्चय केला की नाही, आपण पण व्यवसाय सुरू करू.
उमेद अभियानाची माहिती मिळताच त्यांनी कोणतीही संधी न गमावता स्वयंसहाय्यता समूहात सहभाग घेतला आणि व्यवसायाची वाट धरली.
मी आवळ्याचे वेगवेगळे प्रोडक्ट बनवते, जसं की गुळातला मोरावळा आहे, आवळ्याचं लोणचं आहे, आवळा सुपारी आहे, आवळा पावडर आहे, आवळा ज्यूस आहे. लोणचे आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, माठातलं लोणचं असू द्या, खानदेशी लोणचं एक आहे गुळ मिक्सवालं, गावरान लसणाचं लोणचं एक आपण बनवतो, लिंबाचे आपल्याकडे पाच ते सहा प्रकारचे लोणचे असतात. असे प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. आवळ्याचे खूप फायदे आहेत. आजकाल बीपी शुगरचे पेशंट, स्किनचे प्रॉब्लेम, पुन्हा ऍसिडिटीचा, हायपर ऍसिडिटी असो कुठली पण, त्याला त्याचा त्रास वाढलेला आहे, तर त्याच्यासाठी आवळा खूप गुणकारी आहे.
आवळ्याचे औषधी गुणधर्म लक्षात घेऊन त्यांनी याच आवळ्यापासून विविध आरोग्यदायी उत्पादने बनवण्याचा निर्धार केला. त्यांची ही दूरदृष्टी आणि जिद्द आज त्यांच्या व्यवसायाला एका वेगळ्या उंचीवर घेऊन गेली आहे.
आजपर्यंत माझे एक हजाराहून जास्त फिक्स कस्टमर झालेले आहेत आणि भरपूर ठिकाणी आपले प्रोडक्ट जात आहेत, जसे पुणे, मुंबई, सांगली, सातारा, औरंगाबाद, संगमनेर, श्रीरामपूर, तसेच इतर राज्यामध्ये आपण पाठवतोय. त्याचबरोबर आपले पाच देशात आपण आपले प्रोडक्ट पाठवत आहोत आणि या व्यवसायातून मला दरवर्षी तीस ते पस्तीस लाखाची उलाढाल होते. मी एवढी सक्षम झालेली आहे की मी आज स्वतः माझ्या पायावर उभी आहे, स्वतः पैसे कमवते आणि माझ्या मुलांना शिक्षणाला मी स्वतः माझे पैसे देऊ शकते. एवढी खंबीर मला माझ्या उमेद अभियानाने बनवलेला आहे.